स्वच्छ सांगली सुंदर सांगली ही घोषणा शाळेत असल्यापासून मी आजपर्यंत ऐकत आलेलो आहे. आणि एक गोष्ट आहे की सांगली ही स्वच्छ राहतीये ती काही ठराविक लोकांच्यामुळे सुद्धा, आणि याला स्वच्छ अस्वच्छ करणारी मंडळी सुद्धा बरीचशी आहेत. पण त्यातलाच एक असा साथीदार, एक असा स्वच्छतेचा उपभोक्ता असलेला आज व्यक्ती माझ्या बरोबर आहे, राकेश दड्डणावर. स्वागत आहे राकेश तुझं. आणि गेली कित्येक वर्ष म्हणजे तुझा चेहरा आणि तुझं काम हे सगळ्यांना दिसतंय. एक गोष्ट आहे की स्वच्छता करणं हे खूप मोठा टास्क आहे आणि ज्या लेवलनं तू करतोयस, म्हणजे तुझा आत्ताचा जो मिशन आहे कृष्णा नदी स्वच्छता, आणि रोज मी तुझे फोटोग्राफ बघतो, तुझे व्हिडिओ बघतो, तुझे फेसबुकवरती गोष्टी बघतोय की खूप चांगलं काम करतोयस. पण हे कधी केव्हा रे डोक्यात आलं की बाबा असं काहीतरी करावं?
की हे एक गमती जमतीमध्ये सुरू केलेला हे होतं. काही ह्याला असं समाज प्रबोधन किंवा काहीतरी सामाजिक काम करावं किंवा कुठला तरी वसा असं काही नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
की मी 12वीचं शिक्षण घेत होतो डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये.
हा.
ते शिक्षण घेताना असं वाटलं की आपण काहीतरी करावं.
हा.
याचा मूळ हेतू शाळेपासून की मी इनामधामणी गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं पहिली ते सातवी शिक्षण झालं.
अच्छा. बर.
तिथून आठवी ते दहावीला चांगल्या स्कूलमध्ये झालं.
हम्म.
आणि आम्ही इनामधामणी खेडेगावात राहत असल्यामुळं आई वडिलांकडून एक संस्कार मिळाले की बाबा आपलं घरातील प्रत्येक गोष्टी नीटनेटक्या व्यवस्थित पाहिजेत.
अगदी करेक्ट आहे.
अगदी टीव्हीचं रिमोट व्यवस्थित पाहिजे, व्यवस्थित सगळ्या पाईप पुसणे व्यवस्थित पाहिजे, अगदी आपल्या दरवाजाच्या बाहेरचा व्हरांडा सगळा स्वच्छ पाहिजे, अगदी पाणी मारणं वगैरे.
हा. हा. बरोबर. बरोबर. हा हा.
आणि हीच गोष्ट शाळेमध्ये देखील जेव्हा मी म्हणजे आपलं प्राथमिक शिक्षण घेत होतो त्यावेळी स्वच्छ संत राष्ट्रसंत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान ही खूप मोठ्या जोरात सुरू होते.
हम्म, हम्म. बरोबर. हा हा. स्वच्छता अभियान. बरोबर. Correct correct.
आणि त्यावेळी आम्हाला शिक्षकांकडून सांगितलं जायचं की तुम्ही उद्या येताना खराटा घेऊन या, आपल्याला उद्या ग्राम स्वच्छता करायची आहे.
हा. बरोबर.
मग आम्ही येताना खराटा वगैरे घेऊन जायचो, आम्हाला गावातील रस्ते वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले जायचे.
स्वच्छ करा.
आणि ह्याच्या पलीकडे जाऊन आम्ही ज्यावेळी प्राथमिक शिक्षण घेत होतो इनामधामणीमध्ये जिल्हा परिषद शाळेत, त्यावेळी आमच्यामध्ये कुठल्याही आमच्या ह्याच्यामध्ये शिपाई नव्हते.
बरोबर. हम्म. हा.
त्यामुळे आमची वर्ग खोल्या, फरंडा असू दे, त्यानंतर जे आमचं पटांगण असतंय अगदी इथंपर्यंत जाऊन ते टॉयलेट बाथरूम जे असायचं म्हणजे युरिनल, ते देखील आम्हाला स्वच्छ करायला लागायचं.
बरोबर. ते सगळे. हा हा. अगदी अगदी. हा. स्वच्छ करायला. नाही नाही, हे शाळेतली गंमतच वेगळी होती. मी सुद्धा शाळेमध्ये लहानपणी जिल्हा परिषदेची शाळा किंवा या छोट्या छोट्या शाळा असायच्या ना, त्यात ती गंमत होती रे.
हा, बरोबर.
म्हणजे आल्या आल्या तो वर्ग स्वच्छ करणं आणि बघणं.
हा.
आता काय होतं माहितीये का, हे इंग्लिश स्कूल आणि या सगळ्या स्कूलमध्ये मावशी असते, तिथे ते स्वच्छता करण्यासाठी लोक असतात, शिपाई असतात, त्यामुळे ते जाणीव होत नाही.
नाही.
म्हणजे ही घरापासूनच तुला या सगळ्या गोष्टींची सवय होत गेली आणि मग तू मोठ्या मोठ्या गोष्टी करू लागलास. मग कॉलेजमध्ये असताना साधारण मग हे पुढं काय?
हो. कॉलेजमध्ये असताना म्हणलं ना, की मला वाटलं की बाबा आपण काहीतरी करावं चांगलं.
बरोबर.
त्यामुळे आम्ही 12वीला आणि 13वीला आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवायला सुरुवात केलो. म्हणजे स्वच्छता अभियान होती.
बरोबर.
मग त्या 12वीत असताना आम्ही 36 मुलांना दत्तक घेतलं.
अच्छा.
त्यानंतर दारू नको दूध प्या उपक्रम घेतले.
हां.
शिवजयंती विचारांनी साजरी केली.
ओके.
त्यावेळी मुलांना शैक्षणिक साहित्य वगैरे देऊन शिवजयंती साजरी केली.
हं.
असे पानपोई सुरू करणे उन्हाळ्यामध्ये, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवायला लागलो.
अच्छा. हां, हां. हां.
आणि जसं 2 वर्ष काम केल्यानंतर आम्हाला एक गोष्ट वाटली, की जसं आपल्याला फायनल इयरला एकच सब्जेक्टमध्ये एकच विषय ठेवायला लागतो, तसंच आम्हाला वाटलं की आपण एकाच विषयावरती याच्यामध्ये पुढे गेलं पाहिजे.
हं. ओके.
मग कुठला विषय घ्यायचा?
हां.
म्हटलं रक्तदानामध्ये बरेच जण काम करतात, वृक्षारोपणामध्ये, वृक्षसंवर्धनमध्ये बरेच जण काम करतात, तर आपण कुठला विषय घ्यावा?
बरोबर. हां. हं.
तर म्हटलं आपण जे काही आजपर्यंत 8-10 उपक्रम राबवले आहेत त्याच्यामध्ये स्वच्छता उपक्रम आपण सातत्यानं करत होतो, तर स्वच्छता हा एकच विषय घेऊयात आणि पुढे जाऊयात.
हं. बरोबर.
मग आम्ही तो दिवस उजाडला, तो होता 1 मे 2018.
अच्छा.
1 मे 2018ला सेकंड इयरला असताना अगदी 18-19 वय होतं.
अच्छा.
त्यावेळी आम्ही ठरवलं की बाबा 1 मे 18 पासून एकही दिवस न थांबता सांगलीमधील जे काही गटारे असतील, नाले असतील, मुख्य रस्ते असतील, चौक असतील, बाग बगीचे असतील, स्मशानभूमी असतील, हे सगळं आपण स्वच्छ करायचं आणि शेवट जाऊन नदी स्वच्छता मोहीम घ्यायची.
हं.
हा आम्ही संकल्प बांधला आणि ती मोहीम सुरू झाली.
अच्छा. मग मग एकट्यानं ज्यावेळी आपण एखादं काम हाती घेतो त्यावेळी साथ देणारे पण असतात आणि काही गोष्टी म्हणजे आडकाठी आणणारे पण बरेचसे असतात.
हो, नक्की.
मग तुला कोण आधी मिळालं पटकन, ते साथीदार कोण होते तुझे की जे तुला यामध्ये सपोर्ट करणारे होते आणि याच्यामध्ये विरोध झाला का?
हां, की तुम्ही म्हटलं तसं की आम्ही जी सुरुवात केली ना, ते टायमिंग खूप परफेक्ट होतं.
हां. अच्छा.
कारण बरेच लोक बघतो मी आज सामाजिक क्षेत्रामध्ये अगदी 35-40 वर्ष, 45-50 वर्ष झाल्यानंतर अगदी 35 वर्षाच्या पुढचे आहेत सामाजिक क्षेत्रामध्ये.
हं. हं.
मग ते सगळं अगदी आपलं घरदार स्टेबल करून वगैरे करून मग ते सामाजिक क्षेत्रात येतात, काम करतात, काही अपवाद वगळता.
बरोबर. बरोबर.
मग त्यामुळं त्या गोष्टी होत्या. पण आमचं कसं झालं, आम्ही ज्यावेळी 12वीचं म्हणजे महाविद्यालयाची कॉलेज टाईपमध्ये, कॉलेज लाईफमध्ये गेलो.
हं.
कॉलेज लाईफमध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणवत्या की सगळ्यांना की सहज आपण कट्ट्यावर बसलो तरी 10, 15, 20 पोरं असतात.
हं. हं. बरोबर.
कुठं जरी चहा प्यायला गेलो तरी 10-15 जण, सगळीकडं म्हणजे एवढं कुठेही प्रत्येक ठिकाणी मुलं असतात.
नाही, ते अगदी अगदी बरोबर. हं. बरोबर. अगदी खरं आहे.
मग आणि त्या टायमाला मी मोहीम सुरू केली आणि मुलांचं एक म्हणजे मित्रांचं एक वैशिष्ट्य असतंय, चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, मित्रही आपल्या सोबत असतात.
अगदी खरं. हं. हां. हं. <laughs> वाह!
मग आम्ही ते टायमिंग परफेक्ट होतं की आम्ही ज्यावेळी सुरुवात केली कॉलेज टाइम होता आणि ज्यावेळी आम्ही उपक्रम राबवायचो, मुलांना सांगायचो अरे उद्या जायचं आहे, त्यांचं एक असायचं की आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, हा बोलवतोय ना आपण जायचं.
बरोबर. झाला, झाला.
मग मीही त्यांना काही गोष्टी फारच केल्या नाही, ते येतात तर त्यांना म्हटलं सोबत घेऊन जाऊ, तर हळूहळू ऑटोमॅटिकली पुढे जाऊन एक कालांतराने होतील.
करेक्ट. बरोबर.
आणि त्यामुळं आमचं सगळं कॉलेज लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आम्हाला युवकांचा भरपूर सपोर्ट मिळाला याच्यामध्ये.
नक्कीच, नक्की, नक्कीच. आणि एक गोष्ट होती, सांगलीमध्ये बऱ्याच वेळी फिरत असताना ज्यावेळी मी FM मध्ये वगैरे काम करायचो ना, एखादा चौक असा स्वच्छ दिसला, तिथं काहीतरी छान डेकोरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी केलेल्या असल्या की आपसूक मनातून येऊन जायचं, बहुतेक राकेश येऊन गेलेला दिसतो इथं. <laughs> ज्याने ही गुण होती राकेश तुझी. आणि बऱ्याचशा सांगलीतल्या चौकांचं तो एक रूप पालटून टाकला. जिकडे कचरा वगैरे टाकला जायचा तिथे आज काहीतरी तो सेल्फी पॉइंट हा विषय, तो एक काय का विषय होता रे, कसं ती कल्पना कशी डोक्यात आली?
हो. की काय की मी म्हटलं तसं आपण ही स्वच्छता मोहीम सुरू केली.
हम्म.
2-3 महिने, 4-5 महिने वेगवेगळ्या अडचणी, चांगल्या गोष्टी, चांगल्या वाईट गोष्टी करून ही मोहीम सुरू केली.
हम्म. हम्म.
6 महिने झाले आणि आम्ही वालचंद कॉलेजच्या परिसरातून जात होतो.
हम्म.
मित्रांनी मी मागं बसलो होतो. आम्ही बघितलो की अरे इथं कचरा पडलाय. आपण इथं 2 महिन्यापूर्वी इथं स्वच्छता केली होती. परत म्हटलं की आपण जे काही 5-6 स्पॉट आपण बघून घेऊ, आपण स्वच्छता केली काय अवस्था आहे.
हम्म.
बघितलं प्रत्येक ठिकाणी कचरा पडलेला.
हम्म.
जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळी आम्हाला असं वाटलं होतं की आपण स्वच्छता करत जाऊ आणि आपलं शहर स्वच्छ होईल.
करतो, हा.
तर ज्यावेळी या गोष्टी बघितल्या त्यावेळी ते मनाला लागलं.
<laughs> ये रे माझ्या मागला, म्हणजे परत तिथं कचरा टाकायला सुरुवात केली लोकांनी.
परत तेच.
हा.
मग म्हटलं करायचं काय?
हा.
त्यावेळी आमची मोहीम होती मंगलमूर्ती कॉलनीत पोचली होती सांगलीतल्या.
बरोबर, हा. बरोबर.
मग तिथं काम करताना आम्ही स्वच्छता केली.
हम्म.
मग त्यानंतर ना मग आपल्याला वाटलं की इथं काहीतरी केलं पाहिजे, फक्त एवढ्यानं काही थांबणार नाही.
बरोबर. थांबला. हम्म.
मग असं वाटलं की इथं रोपं लावू आपण, वृक्षारोपण करू.
हम्म.
आम्ही 3-4 करंजीची रोपं लावली. त्यानंतर ना मग एकाला वाटलं की अरे फक्त रोपं लावून काही होणार नाही, तर काय करू, मी दगडं ठेवू, त्याला आळव करून दगडं ठेवली.
बरोबर, बरोबर.
मग त्याला म्हटलं चुन्ना मारू. मग परत त्या दिवशी संध्याकाळी घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी ते चुन्ना खडक विकत घेतले, पाण्यात घालून गरम गरम वाफा वगैरे यायच्या, तर रात्रभर थंड करून दुसऱ्या दिवशी येऊन झाड केरसून येणं त्याला मारलं.
बरोबर. हो, हो. बरोबर.
तो पहिला पॉईंट झाला.
अच्छा.
स्वच्छता, त्या ठिकाणी वृक्षारोपण, त्यांना कडेनं दगड वगैरे ठेवून रंगवली चुन्यानं.
हम्म.
तो एवढा इफेक्ट झाला की तिथं कचरा पडलेला नाही. मग माझ्या आज इन्स्टा आणि फेसबुक सोशल मीडियाच्या आयडीवरती आहे, काम असे जे परिवर्तन घडवते, असं ते मी टॅगलाईन टाकलं आणि लय भारी वाटलं की म्हटलं आता काहीतरी आपल्याला सापडलं.
सापडलाय. Correct, correct.
त्यानंतर माला स्कूलच्या शेजारचा स्पॉट केला, बापटमाळ्याजवळचा स्पॉट केला, तिन्ही ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला.
हम्म. बरोबर.
तिथं परत कचरा पडला नाही.
पडणार.
अगदी 8 दिवसांनं, 15 दिवसानं, महिन्यानं बघितला, तिथं कचरा पडलेला नव्हता.
बरोबर.
मग तिथं पुढं आम्हाला ही आयडिया मिळाली. मग परत काय झालं की असंच आम्ही 3 स्पॉट झाल्यानंतर आपल्याला वाटलं की अरे ह्यो चुन्ना शासकीय वाटतोय, असे माझ्या एका मित्रानं म्हटलं.
बरोबर. हम्म.
तर मग काय करायचं, तर म्हटलं की आपण ते सिमेंटचे कलर असतात म्हटलं एवढे एवढे पुढे.
हम्म.
एकांचा पेंटरचा मुलगा होता आमच्या ह्याच्यामध्ये, त्यांचे वडील पेंटर काम करायचे.
अच्छा, हा.
सिमेंट कलर मध्ये म्हटलं किलो किलोचे 20-25 रुपये किलो ते घेऊयात. ते मल्टी कलर करायला लागलो आम्ही.
मल्टी कलर करा. बरोबर.
मग एक हुशार मुलगा म्हटला की आपण आता दिवाळीचा पिरियड होता त्यावेळी, 2018ची दिवाळी, म्हणलं याला आपण बलून्स वगैरे लावूया, आकाशकंदील वगैरे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग अनेक जण म्हटलं टायर्स घेऊ, नारळाचे होंडके घेऊ, असं प्रत्येकाच्या डोक्यातनं काही नाही काहीतरी घेत गेलं.
हा, हा. काही ना काहीतरी प्रत्येकाला, हा.
मग तो बापटमाळ्याचा जो तिसरा स्पॉट होता, जे फक्त आम्ही चुना केला होता, तिथं आम्ही ते मल्टी कलर करून नारळाचे होंडके, टायर्स असे वेगवेगळे करून तो सेल्फी पॉईंट झाला.
तो राकेश, तो सेल्फी पॉइंट झाला होता रे.
हा,
आणि बरीच मंडळी गावातनं येऊन तिथं येऊन सेल्फी काढायची.
सेल्फी काढायचे.
म्हणजे की हे असा परिवर्तन तू खरंच खूप छान टॅगलाईन खरं तर दिलीस की परिवर्तन आणि गोष्ट अशी होते की एखाद्याला ज्यावेळी आपण सांगतो की बाबा हे कर, त्यावेळी तो अजिबात करायला, पण ज्यावेळी फोर्सफुली ते घडलं जातं त्यावेळी लोक मागे त्याच्या नक्कीच राहतात.
हा, हो, नक्की.
आणि तुझ्या बरोबर मग अशी बरीचशी संख्या येऊ लागली, बरीचशी संस्था तुझ्या बरोबर यायला लागल्या.
हो.
आणि मग मोठ्या गोष्टी म्हणजे मला आठवतंय की स्मशानभूमी स्वच्छता हा पण एक तुझा एक टास्क होता वेगळा.
हो. हो.
तर त्यासाठी मग काय काय कोण कोणी मदत केली, काय तो काय एकदम डोक्यात विचार आला?
की सोशल मीडियाचा कसा विषय आला, हे काम करत असतानाच एक नाही हे सेल्फी पॉईंट संकल्पना झाली. आम्ही असे 25 एक सेल्फी पॉईंट सांगली शहरामध्ये केलं. हे करत असताना मी माझा एक सहकारी आहे सूरज कोळी, तो अंकलीचा राहणार आहे. मग कसं होतं की आम्ही ज्या ज्या आमची जी मुलं आहेत संघटनेतली, आम्ही त्यांच्या कॉलनीमध्ये आणि त्यांच्या गावामध्ये जाऊन स्वच्छता मोहीम करायचो. कारण आपल्या भागात स्वच्छता झाली पाहिजे, नाही तर लोक नावं ठेवणार की यांचं गल्ली घाण आहे आणि यांनी सांगली शहर स्वच्छ करा.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही अंकलीमध्ये स्वच्छता मोहीम करताना आम्हाला वाटलं की गावात काय करायचं, ही गावं बऱ्यापैकी स्वच्छ असतात.
बरोबर.
तर म्हटलं की इथं आलो तर काहीतरी केलं पाहिजे. स्मशानभूमी दिसली तिथली, मग अंकलीची आम्ही स्मशानभूमी स्वच्छ केली आणि तिथनं सुरुवात झाली.
ओके.
पण खरं ह्याचं स्मशानभूमीचं काम झालं की 2019ला महापूर आला आणि महापुरामध्ये प्रचंड सगळं
हो, बरोबर. अतोनात नुकसान झालं, अस्वच्छ सगळ्याच गोष्टी झाल्या खरं तर.
झालं. त्यावेळी बरेच पुण्या मुंबईवरून बरेच टीम आले होते, मुंबईचे वगैरे पुण्याचे ते स्वच्छता कर्मचारी आले होते, ते शहरामध्ये काम करत होते. पण नदी घाट किंवा हे अमरधाम स्मशानभूमी हे दुर्लक्षित राहिलं होतं.
बरोबर.
त्यावेळी अमरधाम स्मशानभूमी अंतिम संस्काराचं मुख्य ठिकाण होतं आणि लोकांना ह्याला जायला लागत होतं, कुपवाडला जायला लागत होतं.
बरोबर. हो, हो. कुपवाडला जायला लागत होतं त्यावेळी. हां.
ज्यावेळी आम्ही ते पाहणी करायला गेलो, त्या रस्त्याच्या कडेला अमरधाम स्मशानभूमीकडे आतमध्ये जाताना तिथं अंतिम संस्कार केलं होतं रात्रीमध्ये.
बरोबर. हो, हो.
आणि सकाळी आम्ही बघितलं, मग ते म्हणलं की अरे लोक रस्त्यावर करायला लागलात.
बरोबर.
तर आम्ही म्हटलं की पाणी आता उतरलंय, तर आपण आज इथनं सुरू करायची. मग आम्ही मोहीम सुरू केली.
अच्छा.
3 दिवस <coughs> सकाळी 7 ते 8 पासून संध्याकाळी 4-5 पर्यंत आम्ही मोहीम घेतली. गुडघाभर चिखल होता.
बरोबर.
आम्ही 15-20 15-20 मुलांनी ते सगळी स्मशानभूमी 3 दिवसात 45,000 लिटर पाण्याने अगदी स्वच्छ धुवून काढली, सगळं चकचकीत.
बरोबर.
मग चौथ्या दिवशी तिथं अंतिम संस्कार सुरू झाले.
बरोबर.
परत आमच्यात झाले की इथं फक्त आता हे खूप हे झालंय, पाण्यानं सगळं हे काळवंडलंय वगैरे, म्हटलं की आपण याला कलर करू.
बरोबर. खराब झालं होतं. बरोबर, बरोबर, बरोबर.
मग त्यांना म्हणजे त्या स्मशानभूमीची स्वच्छता प्लस तिथं सुशोभीकरण. मग ते झाल्यावर आम्हाला वाटलं की हरिपूरची स्मशानभूमी करू.
बरोबर.
मग असं आम्ही अमरधाम, हरिपूरची, त्यानंतर अंकलीची, अशा आम्ही काही स्मशानभूमींची देखील स्वच्छता आणि जुनी धामणी
बरोबर, बरोबर. नाही, तुझे प्रत्येक वेळचे जे विचार असतात ना, ते कुठंतरी एक वेगळा त्यामध्ये हेतू असतो आणि वेगळ्या गोष्टी तू नक्कीच करत असतोस.
अशा.
हेच करत असताना पंढरपूरला वारी जाताना मी तुला बऱ्याच वेळा बघितलं, तू वारीच्या पुढे नाही तर वारीच्या मागून जायचास.
हो. हो.
आणि ही एक गोष्ट खरं तर म्हणजे प्रत्येक जण वारीला जात असताना, पंढरपूरला जात असताना विचार काय करतो की बाबा वारी बरोबर जावं, वारीचा तो आस्वाद घ्यावा की जिथं पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी ही सगळी मंडळी जात असतात.
तर त्यांच्या बरोबर जावं, त्या टाळ मृदुंगाच्या गोष्टी, तिथल्या काही अनुभव लक्षात द्यावेत, त्या नाचत गात वगैरे या सगळ्या गोष्टी जाव्यात. पण हा मुलगा तिथं सुद्धा सगळ्यांच्या मागे मागे जाण्याचं ह्याचं कारण वेगळं होतं की जात असताना यांच्याकडून काही ज्या अस्वच्छ काही गोष्टी झाल्या असतील, खरं तर वारकरी मंडळी या गोष्टी करत नाहीत, पण तरी जर झाल्या असतील तर त्या सगळ्या स्वच्छ करत हा पंढरपूर पर्यंत पोहोचला आणि पंढरपूरमध्ये सुद्धा तू स्वच्छता केलीस.
हो.
काय अनुभव होता तो? म्हणजे विठ्ठलाला भेटायला सगळेजण जात असतात, तुला विठ्ठल भेटला का?
की आपण बघतो की आपल्या महाराष्ट्राला मोठी वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे.
बरं
आळंदी पंढरपूर हे आपलं श्रद्धास्थान आहे की आळंदीपासून पंढरपूरपर्यंत महाराष्ट्रासह अन्य राज्यातील लाखो वारकरी बांधव हे पायी चालत वारी पोहोचवण्यासाठी येत असतात.
बरं बरं
या दरम्यान आणि यानंतरनं अस्वच्छतेचा मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होतो.
बरं.
त्यामुळे मला वाटलं की आपण 25-26 युवकांनी जे गेले 5-6 वर्ष झालं काम करतोय, आपण खऱ्या अर्थानं पंढरपूरमध्ये जाऊन स्वच्छतेची सेवा बजावली पाहिजे. मग ती केव्हा? ती वारी पूर्ण झाल्यानंतर, कारण त्यानंतर खूप मोठा स्वच्छतेचा कचऱ्याचा प्रश्न निर्माण होतो.
झाल्यानंतर. हा.
त्यामुळं 2022ला नोव्हेंबर महिन्यामध्ये कार्तिकी वारी होती, त्यावेळी आम्ही पहिल्यांदा गेलो आणि त्या जाण्याआधी आम्ही एक व्हॉट्सअपला मेसेज सांगली शहरातील अनेक ग्रुपमध्ये व्हायरल केला की आमच्या ग्रुपमध्ये की सांगलीची स्वच्छता वारी पंढरपूर विठ्ठलाच्या दारी ही मोहीम आम्ही राबवत असून ज्यांना कुणाला चंद्रभागेच्या तीरी स्वच्छतेच्या सेवेसाठी सहभागी व्हायचं आहे त्यांनी यावं. तर 126 जणांनी ह्याच्यामध्ये नाव नोंदवलं आणि ह्या जाण्यासाठी आम्ही 2 बसेस आणि 3 फोर व्हीलरची आम्ही व्यवस्था केली.
वा वा.
आणि जे समाजातील उद्योजक व्यापारी आहेत तर त्यांच्याकडून आम्ही एक एक बस आणि एक एक गाडी घेतली. आजपर्यंत एक 7 वर्षामध्ये आपलं एक गोष्ट आहे की मोजके सुरुवातीच्या काळातील 6 महिन्याचे अपवाद वगळता की त्यानंतर आम्ही आजपर्यंत कुठल्याही पद्धतीचा आर्थिक मदत आम्ही कुणाकडून घेत नाही. तसंच या मोहिमेमध्ये आम्ही एक बस एका व्यापाऱ्यांकडून, दुसरे एका उद्योजकांकडून आणि एकांकडून हे सगळं घेतलं. कुणाकडून चहा नाश्त्याची व्यवस्था आणि कुणाकडे टी शर्ट अशा आम्ही व्यवस्था करून पंढरपूर गाठलं.
बरोबर.
ज्यावेळी पंढरपूरमध्ये पोहोचलो तर खरं सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी तिथे पोहोचल्यावरती तिथे अवस्था खूप बिकट होती.
हो.
मी 2 मिनिटं तिथं स्तब्ध थांबलो, बसलो की मला काय त्याच्यामध्ये मी करेन, पण ह्या लोकांची कितपत मानसिकता हे कितपत त्याच्यामध्ये उतरून काम करतील, मला शंका वाटली म्हणून मी थांबलो.
बरोबर.
परंतु आपले सांगलीकरांच्या मध्ये खरंच हे आहे, ते प्रत्येक गोष्टी तर त्यांचा चांगुलपणा ठासून भरलाय.
बरोबर. अगदी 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 अगदी.
तर ह्यांनी साहित्य घेतल्याने उठून कामाला लागले.
हो हो.
मग मला कुठेतरी माझ्या चेहऱ्यावरती असं आलं की बाबा आपल्या माणसाने हे केलं.
झालं सगळी नाही. आणि म्हणलं ना, चांगली गोष्ट करण्याला सगळीच जण मागे नक्की येतात आणि नक्की तो उपक्रम तू छान पद्धतीनेच केलास. मला असं वाटतं की त्यावेळी सुद्धा बऱ्याच लोकांनी तुला खूप छान शाबासकीची एक म्हणतो ना, शाबासकी दिली, एक पाठीवरती हात मारणं जो असतो तो केलेला आहे.
हो.
अनेक दिग्गज लोकांनी तुला या संदर्भात बरंच प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामध्ये माझ्या मते आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तर आहेतच, बरेच केंद्रीय मंत्र्यांनी, कारण मी मीडियामध्ये असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मला समजत होत्या.
हो, बरोबर.
अजून कोण कोण तुझ्या अशा बरोबर तुझ्या एक कामाचं कौतुक कोणी कोणी केलंय, काय सांगशील त्याबद्दल?
ही आपण मोहीम राबवताना कोणत्याही गोष्टी डोक्यात नव्हती, फक्त आपल्याकडे वय आहे, आपल्याकडे वेळ आहे आणि आपण काहीतरी चांगलं करायचं म्हणून ही मोहीम सुरू केली.
चांगलं करायचं. बरोबर.
आणि ह्या मोहिमेची मागील वर्षी जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली की सगळ्यात कमी वयाच्या मुलांनी सगळ्यात मोठी स्वच्छता मोहीम अखंडित राबवली म्हणून याची नोंद झाली.
ओ हो, वा. हा. वा.
आणि याची नोंदला अगदी टाइम्स ऑफ इंडिया सारख्या वृत्तमानपत्रामध्ये घेतली.
अच्छा.
आणि हे बघून आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी आम्हाला बोलवून सन्मान केला.
हा. वा.
आणि त्यांनी पाठीवर हात टाकून म्हणजे खांद्यावरती त्यांनी मला असं धरलं आणि म्हणले चांगलं कामाने करत राहावा. तो अविस्मरणीय क्षण होता.
बरोबर.
आणि नुकतंच मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील आम्हाला बोलवून घेऊन आमचा शुभेच्छा पत्र देऊन बुके देऊन आम्ही यथोचित सन्मान केला.
वा वा.
आणि तो अनुभव तर खूप वेगळा होता, कारण 5 ते 6 मिनिटं आमची मुख्यमंत्री साहेबांची आणि माझी चर्चा सुरू होती.
बर.
त्यांनी खूप कौतुक केलं आणि त्यांच्यामध्ये अजून आम्ही येणाऱ्या कामात त्यांना आम्ही पुन्हा भेटणार आहोत. आणि संपूर्ण राज्यामध्ये हा स्वच्छतेचा कशा पद्धतीनं प्रशासकीय लेवलला स्वच्छता मोहीम केली जाते, नागरिकांचा सहभाग कसा वाढवायचा ह्यासाठी आपण निर्धार फाउंडेशन एक सांगलीकर म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत.
कशाबद्दल? वा. वा वा वा. खरंच खूप छान आहे. आणि आता स्वच्छते बाबतीतच कृष्णामाईची स्वच्छता हा एक तुझा आता नवीन तुझा एक म्हणतो ना की गोष्टी चालू आहेत.
हो,
काय तिथं प्रयत्न करतोस आणि कसा लोकांच्याकडून सुद्धा कशा प्रतिक्रिया येतात त्या संदर्भामध्ये?
कसं आहे, आपली सांगलीची खरी ओळख म्हणजे कृष्णा नदी, ती आपली सांगलीकरांची जीवनदायिनी आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच नदीची अवस्था अत्यंत आज बिकट होत आहे. मी पुण्या मुंबईला गेल्यावर मुळा मुठा नदी आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, अगदी नाल्यामध्ये त्यांचं रूपांतर झालेलं आहे.
बरोबर. अगदी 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 रूपांतरित झालंय. हो,
मग मला वाटलं की आपल्या कृष्णा नदीचं एक होती कृष्णा माई असं म्हणायची वेळ येऊ नये म्हणून मी त्या कृष्णा नदी स्वच्छता मोहीम हाती घेतली.
असं म्हणालो. बरोबर.
ह्यापूर्वी आपण मोहीम राबवल्या, पण ते कधीतरी अधूनमधून नदीकडे आम्ही जायचो. पण आता गेले 2.5-3 महिने झाले कंटिन्यूपणे कृष्णा नदीची स्वच्छता मोहीम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सांगलीकरांचं प्रचंड प्रेम पाठबळ मिळत आहे.
बरोबर. वा.
दररोज वेगवेगळे ग्रुप संघटना त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि आता परवा दिवशी नुकतंच एक सांगलीतले पत्रकार आहेत शिंदे म्हणून, त्यांनी लग्नाचा वाढदिवस त्यांनी सहभाग घेऊन श्रमदानातून सहभागी केला.
वा वा, अगदी बरोबर. नक्की.
आणि फक्त मी सांगली कृष्णा नदीपुरतं न थांबता पंढरपूरची चंद्रभागा नदी, आळंदीची इंद्रायणी नदी, असे महाराष्ट्रातील सर्वच नद्यांची आपण टप्प्याटप्प्यानं कृष्णा नदी आणि इतर नद्यांची स्वच्छता मोहीम आपण हाती घेतोय आणि त्या ठिकाणी करतोय.
वा. नक्कीच.
आता येणाऱ्या आपल्या एप्रिलच्या येणाऱ्या महिन्यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींचे 750वा जन्मोत्सव सोहळा आहे आणि तो आळंदीच्या तीरावरतीच इंद्रायणीच्या काठावर होतोय.
हो, बरोबर.
तर आम्ही तिथं जाऊन देखील इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याचा आम्ही घेतलेला आणि सांगलीतून एक 50 युवक आळंदी येथे जाऊन स्वच्छता मोहीम करणार आहे.
अच्छा. वा. खरं तर राकेशचं असं काम आहे की जो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन काही ना काहीतरी वेगळ्या गोष्टी आणि स्वच्छतेच्या बाबतीत इतके भाग त्यांना स्वच्छ केलेले आहेत की म्हणजे त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर खूप म्हणजे म्हणतात ना 2-3 पॉडकास्टचे एक एपिसोड करावे लागतील. मुक्काम पोस्ट सांगलीमध्ये असंच गोष्ट आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक इथे येऊन त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्याकडच्या काही गोष्टी, त्यांचे काही अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक विचार या मागं नक्कीच आहे. राकेश, एक गोष्ट आहे मुक्काम पोस्ट सांगलीमध्ये एक असा सेगमेंट असा आहे की आपण जसं पत्र लिहायचो पूर्वी आणि त्या पत्रामध्ये आपण काही गोष्टी सांगायचो, आनंदाच्या गोष्टी सांगायचो, काही दुःखाच्या गोष्टी सांगायचो,
हो. हा.
माझं कसं चाललंय, तुमचं कसं चाललंय याचं विचारणा केली जायची. तर तसंच एक पत्र तुला या सगळ्या रसिकांना सांगायचं आहे. कॅमेऱ्यात बघून तू त्यांच्याशी एक पत्राचं जसं स्वरूप असतं तशा पद्धतीनं तुला सांगायचं आहे, बोलायचं आहे. तर तू काय सांगशील सांगलीकर नागरिकांना असेल किंवा हा जगभरात हा पॉडकास्ट सगळेजण बघतात मुक्काम पोस्ट सांगली, तर त्यांना काय सांगशील पत्राच्या माध्यमातून, काय सांगशील तू?
सांगली शहरातील नागरिकांसोबत संबंध महाराष्ट्रातील, भारतातील नागरिकांना मला सांगायचं आहे, स्वच्छता हा खूप महत्वाचा आहे. स्वच्छता हा संस्काराचा भाग आहे, स्वच्छता हा जीवनशैलीचा भाग आहे. परंतु ह्याच गोष्टीला आपण मागे टाकत चाललोय की आपलं घरातील आतमध्ये आपण स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण उंबरठा ओलांडलं की आपल्याला स्वच्छतेचं भान राहत नाही. जेवढं सजगतेनं आपण ऑक्सिजन घेतो आणि सोडतो, तेवढ्याच सजगतेने आपण ह्या शहरांमध्ये, आपल्या भागांमध्ये कचरा करतो. आणि जोपर्यंत डोळ्यामध्ये एखादी कसर गेल्यावर जसं ते टोचल्यावर त्रास होतोय, तसा रस्त्यावरती कचरा बघितल्यावर तुम्हाला त्रास होणार नाही, तोपर्यंत आपलं सांगली आणि आपलं राज्य, आपला देश स्वच्छ होणार नाही. त्यामुळे मला कळकळीची विनंती आहे की आपलं कसं आपल्या अंगणावरून, आपल्या घरावरून आपली ओळख पटली जाते, तसंच आपल्या शहरावरून, आपल्या गावावरून देखील आपली ओळख निर्माण होते. त्यामुळं आपल्या सांगलीला, आपल्या राष्ट्राला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक युवकाचं काम आहे. स्वच्छता हा खूप महत्वाचा विषय आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळं मला हात जोडून सर्वांना विनंती आहे की या स्वच्छता हा फक्त राकेशचा किंवा महापालिकेचा असा विषय नाही आहे, हा प्रत्येकाचा विषय आहे आणि प्रत्येकाने ह्याच्यामध्ये उतरून काम केलं पाहिजे.
वाह, खूप छान. टाक ताजा कलम. एक गोष्ट सांगावीशी वाटते की खरंच जसं आता शेवटच्याच पॉइंटवरती तो मी विचार करून ठेवला होता की ही फक्त राकेश दड्डणावर स्वच्छता करेलच की म्हणून थांबण्यात काही अर्थ नाहीये. आपणही जागृत झालं पाहिजे. आपण एखादा चॉकलेटचा रॅपर खाली टाकत असताना विचार केला पाहिजे की ह्याचा कचरा मी करतोय आणि हे स्वच्छ करण्यासाठी प्रत्येक वेळी राकेश नाही येऊ शकत आहे. तुमच्यातला राकेश तिथं जागृत झाला पाहिजे आणि नक्कीच मला असं वाटतं की तो आपल्या खिशात जाऊन मग तो कुठला तरी कचरा कुंडीत गेला पाहिजे. कचरा कुंडीत सुद्धा कचरा टाकत असताना मी बऱ्याच वेळा बघितलं की गाडीवरनं जाताना अशी पिशवी फेकायची. हे करू नका. तिथं 2-1 सेकंद लागतो थांबून, फक्त ती आत कंटेनर मध्ये तो कचरा जातोय का हा विचार करायचा आहे. कुठंतरी तो टाकून देणं हा खरंच चुकीचा आहे. एखादं झाड दिसलं की झाडाच्या मागे आपण तो कचऱ्याची पिशवी टाकून देतो, तर हे प्लीज करू नका. माझी कळकळीची विनंती तुम्हाला सगळ्यांनाच आहे. मुक्काम पोस्ट सांगलीच्या माध्यमातून नक्कीच वेगवेगळे विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. नक्कीच मुक्काम पोस्ट सांगलीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून आमचे जे काही पुढचे विषय असतील, पुढचे जे विचार असतील ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you very much Rakesh. खरं तर तुझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत. जसं म्हणलं ना की हे एका एपिसोडमध्ये होणाऱ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
नक्कीच पुढच्या वेळी एखादा वेगळा विषय घेऊन आपण नक्कीच बोलूया. Thank you very much इथं आलास आणि तुझे सगळे अनुभव आमच्याशी शेअर केलेस. Thank you very much.
Thank you.